मंत्री देखील नाराज आहेत, त्यांच्या खात्याला निधी मिळत नाही याच्यामुळे.
नाही, हे सगळे विषय अंतर्गत आहेत. निधीचं वाटप किंवा ह्या सगळ्या गोष्टी ह्या बसून ठरवता येतात. एखाद्याला निधी कमी येतो, जसं काही ठिकाणी निधी कमी येतो, काही ठिकाणी जास्त जातो, परंतु याच्यावरती बसून चर्चा करून मार्ग काढता येतो. हा काय फार मोठा विषय असं मला वाटत नाही आणि त्यामुळे सरकारला चालण्यामध्ये काही अडचण नाही. सगळे आम्ही एकत्रच आहोत. ठीक आहे, एखाद्या वेळेला निधी कमी झाला असेल तर तो मुख्यमंत्र्यांशी बसून चर्चा करून तो प्रश्न सुटू शकतो.
काँग्रेसचे मंत्री उघडपणे नाराजी व्यक्त करतायत म्हणून विचारलं.
नाही, कोणी जरी नाराजी व्यक्त केली तरी शेवटी मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे. मुख्यमंत्री सगळ्यांना बोलवून हा प्रश्न सोडवू शकतो.
दुसरे महत्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणाले की मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा एक हाती झेंडा फडकवेल. तुम्ही पहिल्यांदा आलाय दर्शनाला, काय देवीकडे मागणं मागितलं?
ह्या करोनाने सगळ्या जगाची दैना केली आणि गेले काही महिने ह्या लॉकडाऊनमुळे ही सगळी मंदिरं आपण लोकांसाठी दर्शनासाठी बंद केली होती. ह्या पूर्ण विश्वाचा देवावर विश्वास आहे आणि हे करवीरनिवासी हिची ख्यातीच अशी आहे की संकटावरती मात करणारी देवी किंवा संकटाला नामशेष करणारी देवी म्हणून ओळखली जाते. आता लॉकडाऊन ज्या दिवशी उघडले त्याच्यानंतर ह्या जो काल पाडव्यापासून मंदिरं खुली गेली, म्हणून मी आईच्या चरणी आलोय आणि आईकडे मागणं केलंय की जी Maharashtra या करोनाच्या संकटात जो काही त्रास भोगला आहे या Maharashtra आला या त्रासातनं मुक्त होऊ देत आणि जे जे काही दुःख Maharashtra आच्या वाट्याला गेल्या काही महिन्यात आलं करोनामुळे, या सगळ्यावरती मात होऊन पुन्हा एकदा Maharashtra सुजलाम सुफलाम व्हावा अशी प्रार्थना केलेली आहे. मी देखील मंत्री झाल्यावर आज पहिल्यांदाच आलेलो आहे. हे सरकार चांगलं चालावं, माझ्या हातून जनतेची चांगली सेवा व्हावी अशी आजच्या या दिवशी मी महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना केलेली आहे.
तुम्ही हे सरकार चांगले.
मुंबई ही शिवसेनेवरती प्रेम करणारी आहे. गेले 25 वर्ष मुंबईने हे प्रेम केलेलं आहे. खूप जण आले, खूप घोषणा केल्या आणि करून गेले, परंतु मुंबईने कधी शिवसेनेची साथ सोडलेली नाही. कारण प्रत्येक चांगल्या वाईट प्रसंगात मुंबईमध्ये शिवसेनाच उभी राहिली आहे, दुसरं कोणी उभे राहिलेले नाही. त्याच्यामुळे मुंबईच्या जनतेला हे माहिती आहे की कोणाची साथ द्यायची. बघू, निवडणुका जवळ आहेत, कळेल.
वीज बिल माफीवर
वीज बिल जरी आम्ही ज्या सवलती आम्ही त्याच्यामध्ये अभ्यास करत होतो त्याचा किती लोकांना फायदा होईल, कसं होईल, हे सगळं बघून येत्या काही दिवसात याच्यात अंतिम निर्णय घेतला जाईल.
पण याच मुद्द्यावरून काल फडणवीस यांनी हे सरकारच विश्वासघातकी असल्याचं म्हटलंय.
बघा, विरोधकांचं कामच आहे, त्यांना आता दुसरं कुठलं काम नाही आहे, त्याच्यामुळे दररोज एक आरोप करायचा हे त्यांचं काम आहे. चला.
हो.